नमस्कार, कशा आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचा आजचा दिवस खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा डेली ब्लॉगला सुरुवात करते. तर ताईंनो, मी आज तुमच्याशी माझं इव्हनिंगचं रुटीन कसं असतं ते तुमच्याशी शेअर केलेलं आहे. कसं असतं किंवा कसं असावं आपलं इव्हनिंगचं रुटीन, आणि प्रत्येकाचं सेम असेल असं नाही, पण माझं मी तुमच्याशी शेअर करते. आणि आज इव्हनिंगचं रुटीन का शेअर केलेलं आहे ते सुद्धा सांगते ताईंनो. उद्या मला जायचं आहे, परवा लग्न झालं होतं ना, तर त्यांची पूजा आहे, त्यामुळे मला पूजेला जायचं होतं. त्यामुळे मग मला दुसऱ्या दिवशी उद्या रुटीनचा व्हिडिओ तुम्हाला तुमच्याशी शेअर करता आला नसता, म्हणून मी आजच इव्हनिंगचं रुटीन तुमच्याशी शेअर केलेलं आहे. कारण उद्याचा माझा दिवस अख्खा तिकडे जाणार आहे, त्यामुळे व्हिडिओ आपला न येण्यापेक्षा मग मी तुमच्याशी माझं इव्हनिंगचं रुटीन कसं असतं ते शेअर केलेलं आहे. आता 4:30ची वेळ आहे आणि आता दुकान बुकान उघडलेलं आहे. दुकान मला उघडावंच लागतं, 4-4:30ला दुकान उघडते, पण आता जरा जास्त ऊन असतं त्यामुळे 4:30ला दुकान उघडलेलं आहे. फ्रेश झाले, दुकान उघडलं, झोप तर थोडीशीच असते दुपारची. आणि त्यानंतर इकडे चहा करायला घेतलेला आहे. चहा पिलं म्हणजे बाकीच्या कामाला तरतरी येते. झोपेतनं उठलं की पहिलं फ्रेश झाले की पहिला चहा प्यावा असं वाटतो मला.
आणि चहा प्यायलं की मग बाकीचं भरपूर कामं असतात आपल्याला. तर सगळे कपडे उन्हातनं जे उन्हाला टाकले होते, म्हणजे जे सकाळी कपडे धुतलेले होते ते सगळे कपडे घेऊन आले. सगळ्या कपड्यांच्या घड्या घातल्या बसून. काय होतं आणि जे ते कपडे जे आहेत ते व्यवस्थित एका ते घालून ठेवले की सकाळी आपल्याला पटकन कपडे शोधायची काही गरज लागत नाही. माझे कपडे जे आहेत ना सकाळी म्हणजे जी आपली कपडे वाळलेले असतात ते लगेच मी सगळी बाथरूममध्ये नेऊन ठेवत असते, जे आपल्याला दुसऱ्या दिवशी लागणार असतात ते. आणि हे बेडशीट टॉवेल हे जे लागणार नसतात तर हे कपाटात नेऊन ठेवते. बेडशीट बदललेलं होतं त्यामुळे बेडशीट वगैरे सगळं धुतलेलं आहे, टॉवेल धुत असते. तर हे असं अधूनमधून कपडेसुद्धा आज खूप जास्तच होते आणि हे सगळे कपडे जे आहेत ते धुवून वाळवलेले आहेत आणि सगळ्या कपड्यांच्या घड्या घालते. आणि ज्या त्या जागेवरती ठेवलं की प्रत्येकाला अशा हातात द्यायची गरज लागत नाही, जे ते आपलं आपलं घेतं. फक्त एवढंच की त्यांची रोजची ठराविक जागा जी आहे ना ती ठरवलेली असली कपड्यांची की कपड्याचा प्रश्न येत नाही जास्त करून. तर बघा माझं रोजचं नेहमीचं डेली रुटीन इव्हनिंगचं असंच असतं. म्हणजे रोजच्या रोज माझं हे जे नित्य ही जी कामं जी आहेत ती ह्या ह्या वेळेला ठरलेली असतात, कारण दुकान असल्यामुळं पाठीमागं मला हे दुकान बघत बघत ह्या गोष्टी कराव्या लागतात. देवाची वस्त्रसुद्धा सगळी धुवून व्यवस्थित अशी वाळवून देवघराच्या तिथे ठेवायची, म्हणजे सकाळी आपल्याला देवपूजा करताना पटकन हाताशी येतात. देवघर पुसायचं वेगळं असतं, देव पुसायचं वेगळं असतं, देवाखाली अंथरायचे वेगळे असतात. तर अशी सगळी वस्त्र जी आहेत ना ती सगळी आपली जी ते आपापल्या जागेवरती ठेवली की बरं पडतं. आपलाच वेळ आपल्याला हे होतं, कमी वेळामध्ये आपली कामं होतात. त्यानंतर बघा 2-3 दिवस लग्नामध्ये गेले होते, त्यामुळे बघा टिपवायवरती इतकी धूळ झाली होती आणि आता अक्षरशः इतकी धूळ होते ना, आता उन्हाळ्याचे दिवस आहेत, पूर्ण अशी माती कोरडी झालेली असते, त्यामुळे वारं सुटलं की सगळी घरामध्ये धूळ येते. आता खिडक्या दरवाजे दिवसभर बंद ठेवले तरीसुद्धा का कुणास ठाऊक कुठून धूळ येते हेच कळत नाही. तर हा टिपवाय 2-3 दिवस झालं पुसलाच नव्हता, त्यामुळे टिपवायची हालत बघू शकताय तुम्ही कशा ही झालेली आहे आणि त्याच्यावरती धूळ किती झाली. रोजच्या रोज आपण फरशा पुसतो, घरं पुसतो, झाडतो 2-3 वेळा, तरी पण इतकी धूळ घरामध्ये येते. तर आता टिपवाय तर 2-3 दिवस मला ह्या लग्नाच्या घाई गडबडीनं मला पुसणंच झाला नव्हता आणि उद्यासुद्धा मला तिकडंच जायचं आहे पूजेला, त्यामुळे मी तुमच्याशी आजच व्हिडिओ शेअर करते माझं इव्हनिंग रुटीनचा, कारण उद्या काय मला व्हिडिओ तुमच्याशी म्हणजे शेअर करता आला नसता, कारण माझा दिवस तिकडंच जाणार होता. त्यामुळे मी आदल्या दिवशीच रुटीनचं व्हिडिओ शेअर केला तुमच्याशी. आणि सगळ्या खिडक्या आणि हे सगळं जे आहे ते बघा इव्हनिंगचं माझं असतं. सकाळी कारण मला होत नाही, सकाळी सकाळी मला खूप कामं असतात, त्यामुळे मी इव्हनिंगला म्हणजे ह्या टायमिंगला, आता ही वेळ आहे बघा 5-5:30ची, आणि कधीही तिन्ही सांजेच्या अगोदर आपल्याला घरं पुसायची किंवा घरं झाडायची असतील तर आपल्याला 5-5:30 या दरम्यानच आपल्याला घरं झाडायची किंवा पुसायची असतात. तर आज साडी नव्हती घातलेली, कारण ताईंनो मी काय करते माहिती आहे का, दुपारपर्यंत माझी साडी असते कंटिन्यू 1:30 वाजेपर्यंत साडी असते, त्यानंतर दुपारी आराम करते, त्यामुळे मी गाऊन घालत असते. मला तर असं वाटतं की गाऊन घालणं काही वेगळं वावगं काय नाही आहे त्याच्यात. आज 70% 70 ते 80% महिला दिवसभर ज्या घरामध्ये असतात त्या गाऊनच घालतात आणि त्याच्यात काही वेगळं आणि वाईट वाटायचं किंवा असं म्हणजे बेकार वाटायचं काहीच नाही आहे. उलटं पूर्ण शरीर आपलं झाकलं जातं, व्यवस्थित आपण टापटीपमध्ये राहतो आणि गाऊनमध्ये सुद्धा आपल्याला सुंदर दिसायचं असेल तर आपण कसं सुंदर दिसावं हे तो सुद्धा तुम्हाला सांगते बघा. छान असं डोकं विंचरलं, थोडंसं फ्रेश झालं, थोडीशी किंचित अशी लिपस्टिक लावली आणि केस वगैरे व्यवस्थित केली तर आपण गाऊनमध्ये सुद्धा साडीमध्ये जसं सुंदर दिसतो तसं गाऊनमध्ये सुद्धा सुंदर दिसू शकतो. आणि मला असं वाटत नाही आपल्या मी तर पहिल्यापासून बघा बाकीच्या लोकांना खूप इग्नोर करते. माझं कसं असतं, माझ्या घरातल्यांना पटतं त्याच गोष्टी मी करत असते आणि माझ्या घरातल्यांना ज्या गोष्टी आवडत नाहीत त्या गोष्टी मी करत नाही, कारण आपल्या घरातले महत्त्वाचे असतात आपल्यासाठी, बाहेरचे लोकं नसतात. त्यामुळे आपल्या घरातल्यांना, माझ्या मिस्टरांना ज्या गोष्टी आवडतात त्या मी नेहमी करते आणि माझ्या मिस्टरांचं काहीच नसतं, त्यांनी मला कधीच कुठल्या गोष्टीला नावं ठेवत नाहीत, कारण त्यांना माहिती आहे त्यांची लक्ष्मी कशी आहे ती. त्यामुळे बाकीच्या गोष्टीवरून किंवा बाकीच्या लोकांना आपल्याला काहीच देणं घेणं नसतं. आपल्याला जे आपल्या नवऱ्याला पटतं तेच आपण करायचं असतं. तर असो, लोकांचं काम आहे नावं ठेवायचं, ते नावं ठेवतच राहणार. आणि आपण जर त्यांच्याकडे लक्ष देत गेलं तर कसं आहे माहिती आहे का, मी नेहमी सांगते की लोकांकडे जास्त लक्ष द्यायचं नाही. लोकांचं काम आहे नावं ठेवायचं. निंदकांचं घर असावं शेजारी असं म्हणतात, ते काही खोटं नाही, त्याशिवाय आपली प्रगती होत नाही. आणि म्हणजे आमच्या ह्याच्यामध्ये माझंच असं आहे की मी जास्त सगळ्यांपेक्षा वेगळी आहे, म्हणजे खूप वेगळी आहे सगळ्यांपेक्षा. जी लोकं करतात ना ती मी कधीच करत नाही. माझं सगळ्यापेक्षा हटके म्हणजे सगळ्यापेक्षा वेगळं असतं. कुठलंही असो, घरातली कामं असो किंवा टापटीपणा असो किंवा म्हणजे आपल्या संसारामध्ये आपण कसं बिझी राहायचं हे मी माझं माझं सगळं वेगळं असतं दुसऱ्यांपेक्षा. दुसऱ्याचं काय चाललं आहे मी कधीच लक्ष देत नाही आणि मी त्यांच्या कधी बघत पण नाही. माझं फक्त असं स्वतःचं, आपलं स्वतःचं कसं आपण व्यवस्थित करावं किंवा आपल्यामध्येच आपण जास्त बिझी राहायचं. त्यामुळे आपल्याला जगाचं काय चाललं आहे ह्याच्यावरून आपल्याला काहीच घेणं देणं नसतं. जर बघा आपल्याला आपली प्रगती करायची असेल तर आपण आपल्या स्वतःमध्येच व्यस्त राहिलं पाहिजे. आपल्याला बाहेरचं दुसऱ्याचं काय चाललं आहे किंवा दुसऱ्याची निंदाबिंदा काही करायचं नाही. आपण आपल्या आयुष्यामध्ये खुश राहायचं, चांगलं राहायचं आणि आपल्या संसारामध्ये आपल्याला 100% आपल्याला द्यायचा असतो. त्यामुळे आपल्याला बाकीचं कोणाचं काय चाललं आहे ह्याच्यावरून आपण काही देणं घेणं ठेवायचं नाही. आपण आपल्या संसारामध्ये आपल्या आपल्या कामामध्ये व्यस्त राहायचं आणि जेवढं व्यस्त राहील तेवढं खूप चांगलं असतं आपल्यासाठी. आणि बघा मी तर व्हिडिओ बनवते त्यामुळे माझ्यावरती खूप लोकांचं लक्ष असतं आणि मी त्या गोष्टी एवढं लक्षात घेत नाही. मी व्हिडिओ बनवते, मग माझं काय चाललं आहे काय नाही हे सगळं लोकांना माहिती होतं. म्हणजे लोकांना म्हणजे एक आपल्या नात्यातलं सांगते मी, नातेवाईकांना सगळ्यांना माहिती होतं का तर मी व्हिडिओ बनवते, त्यामुळे माझं काय चाललं आहे कसं चाललं आहे हे सगळं त्यांना माहिती असतं. मी गाऊनवर व्हिडिओ बनवला तर त्याच्यावरसुद्धा चर्चा होते.
किंवा असं बरंच काही असतं. आणि माझं सगळं जे आहे ते सगळं लोकांना माहिती होतं, त्यामुळे तर माझ्यावर जास्त करून हे होतात. तरी पण मी सगळ्या लोकांना आणि जवळपास मी सगळ्यांना इग्नोर केलेला आहे, म्हणून तर मी माझ्या आयुष्यामध्ये आज खुश आहे म्हणायला काही हरकत नाही. जर आपण लोकांचा विचार करत बसलो तर आपण खरंच आपल्या जिंदगीमध्ये कधीच पुढे जाणार नाही. लोकं जर आपल्याला नावं ठेवतात, जर कसं आहे बघा, आपल्याला कमी पडल्यानंतर आपल्याला कोण आणून देत नाही, त्यामुळे आपण कष्ट करायचं आणि आपलं कष्ट करूनच आपण मजेत राहायचं. आणि माझ्या मिस्टरांचं पण पहिल्यापासूनच आहे, मी त्यांनाच फक्त विचारलेलं होतं की मी व्हिडिओ बनवू का, मी यूट्यूब चॅनल खोलू का. त्यांचा होकार होता, त्यामुळे मी यूट्यूब चॅनल बी खोलला आणि नातेवाईकांचा जास्त विचार करत बसले नाही. जर मी त्यावेळेस आपल्या खानदानामध्ये चालत नाही, आपल्या नात्यामध्ये चालत नाही म्हणून जर मी असं बसले असते तर आज मी सक्सेस झाले नसते यूट्यूबमध्ये किंवा मी काहीच करू शकले नसते. आणि खरंच बघा, प्रत्येकाने हा विचार करावा, जर आपल्या घरातल्यांना जी गोष्ट आवडते ती आपण कधीही करायची. आपण बाकीच्याचा बाहेरचे लोकं काय म्हणतील, नावं ठेवतील का, चांगलं वाटेल का लोकांना, हे कधीच विचार करत बसायचा नाही, नाहीतर आपली प्रगती खरंच होत नाही आपण जर दुसऱ्यांचा विचार करत राहिलो तर. तर बघा, संध्याकाळची वेळ झालेली आहे. ह्या कापूरदाणीमध्ये मस्त असा कापूर टाकून घेतला की खूप प्रसन्न वाटतं, फ्रेश वाटतं. 5-5:30ला मी हॉल पुसत असते. हॉल पुसलं ना की खूप फ्रेश वाटतं. अख्ख्या घराचा जो आपल्या मेन हे असतो तो आपला हॉल असतो. आणि दिवसभर आपले घरी लोक कोणीही नसतात, जेंट्स संध्याकाळी येतात. तर तिन्ही सांजेच्या टायमिंगला जर आपलं घर चकाचक असेल तर खूप छान वाटतं, घरातल्या माणसांना पण खूप पॉझिटिव्ह वाटतं. आणि लक्ष्मी यायच्या टायमाला आपलं घर खूप छान असं सुगंधित असलं पाहिजे, स्वच्छ असलं पाहिजे संध्याकाळच्या टायमिंगला. त्यामुळे बघा मी रोज माझा 5 वाजता माझं ठरलेलं असतं, दारामध्ये पण पाणी मारते, पायऱ्या वगैरे धुवून घेते मी, कारण आमचं रस्त्यावरती घर आहे, त्यामुळे दुकानाच्या समोर तर नित्यनियमाने संध्याकाळचं पाणी मारलेलं असतं, थंड पण हवा येते आणि दुकानाच्या पुढं पण स्वच्छ टापटीप असं राहतं. कारण दिवसभर दुकानापुढे येणं जाणं राहतं लोकांचं, त्यामुळे दुकानापुढे परत घाण झालेली असते. त्यामुळे तिन्ही संजेच्या अगोदर म्हणजे 5-5:30ला मी दुकानापुढं पाणी मारते, तिथल्या फरशा वगैरे पुसून घेत असते. आणि त्यानंतर माझा हॉल पण पुसलेला असतो. हॉल संध्याकाळी रोज 5 वाजता मी पुसून घेत असते. हॉल पुसल्यानंतरच मी बाहेर मग पाणी वगैरे मारते दारामध्ये, सडा वगैरे 5 वाजता. काय होतं, लक्ष्मीच्या टायमिंगला जर आपल्या घरामध्ये दारामध्ये सडा मारलेला असेल, दार सुचिरभूत असेल, घर आपलं स्वच्छ टापटीप असेल तर घरामध्ये लक्ष्मी ही येते आणि हसत वास्तव्य करते किंवा आपल्या घरामध्ये स्थिर राहत असते. त्यामुळे आपलं रोज नित्यनियमाने बघा आपलं घर स्वच्छ पाहिजे संध्याकाळच्या टायमिंगला. आणि संध्याकाळी 6 वाजल्यापासून 7:30पर्यंत कमीत कमी हे 1-1.5 तास तरी आपलं घर संध्याकाळचं उघडं पाहिजे. भले धूळ येऊ, काही येऊ, काही असो, ह्या टायमिंगला आपलं घर हे आहे ते उघडं पाहिजे. म्हणजे दरवाजा मेन डोर जे आहे ते उघडं पाहिजे. घराच्या सगळ्या दरवाजा, खिडक्या सगळ्या लाईटी ऑन पाहिजे. तर अशाने काय होतं बघा, घरामध्ये लक्ष्मी आल्यानंतर घरामध्ये आपल्या सगळीकडं फिरत असते. सगळीकडं फिरूनच मग ती ह्या घरामध्ये राहायचं का नाही हे ठरवत असते, असं पूर्वी म्हणायचे. त्यामुळे बघा घरातल्या संध्याकाळच्या टायमिंगला 1.5 तास तरी घरातला कानाकोपरा सगळा जो आहे तो लाईटीने गजबजलेला असावा. दारामध्ये सगळीकडे लाईटी असाव्या, तुळशीला दिवा असावा, दारामध्ये जमलं तर एक दिवा लावावा. काय झालं होतं, मला पण पहिल्यापासूनची सवय आहे दारामध्ये एका कोपऱ्यामध्ये दिवा लावायची आणि तुळशीला दिवा तर रोजचं माझं नित्यनियमानं असतो. तर आमच्या इथले एक मॅडम आहेत त्या आमच्या कॉलनीमधल्या, त्यांनी मला माझा दारामधला दिवा तो खूप वेळा पाहिला त्यांनी येता जाता. मग त्यांनी मला विचारलं होतं की ताई तुम्ही हा दिवा तुम्ही का लावता, मला खूप छान वाटतं बरं का तुमच्या दारामध्ये, खूप प्रसन्न वाटतं. त्या माझ्याकडे हळदी कुंकाला आल्या होत्या आणि त्यांनी विचारलं मला त्याचं महत्त्व सांगा किंवा त्याचं शास्त्र सांगा, म्हणजे मग मी पण लावेल. जर माहिती असेल आपल्याला माहीत असेल कुठलीही गोष्ट तर ती केलेली चांगली. त्यामुळे त्यांनी विचारलं की नेमकं का लावता आणि त्याचं कारण सांगा मला, मग मी लावत जाईल. मग मी त्यांना सांगितलं संध्याकाळच्या टायमिंगला दारामध्ये उजव्या साईडला आपल्या म्हणजे उंबऱ्याच्या उजव्या साईडला दिवा लावला तर त्यामुळे लक्ष्मी जी आहे ती आकर्षक होते आणि घरामध्ये येत असते. बघा लक्ष्मीला आपलं दार घर गजबजलेलं असलं पाहिजे आणि लक्ष्मीच्या आगमनासाठी तो दिवा जो आहे तो ठेवलेला असतो. त्यामुळे आणि आपल्या घरामध्ये सुख शांती कायम सुख शांती समाधान ऐश्वर कायम टिकण्यासाठी आपल्याला हा जो दारामध्ये दिवा असतो तो लावला पाहिजे. तुळशीला दिवा जो आहे तो लावला पाहिजे. त्या ताईंना माझं खूप आवडलं आणि म्हणणंसुद्धा पटलं. त्या मला म्हणल्या तेव्हाच की आता इथून पुढे मी नक्की लावत जाईन ताई, मला खूप छान वाटलं. आमच्या शेजारच्या एक मॅडम आहेत, त्या मॅडमने मला विचारलेलं. इकडे स्वामींचा पण दिवा लावून घेतला. सकाळची पूजा स्वामींची ह्यांच्याकडे असते, त्यामुळे माझ्याकडे नसते, पण संध्याकाळी दिवाबत्ती सगळ्या घरातली दुकानातली ही माझ्याकडे असते. आणि इकडे तुळशीलासुद्धा लगेच दिवा लावून घेतला. नित्यनेमाने तुळशीला रोज संध्याकाळी दिवा असतो. सकाळी जर पहाटे देवपूजा झालेली असेल तर पहाटे तुळशीला दिवा असतो. उशिरा झाले तर नाही लावत, कारण वाऱ्याने राहत नाही दिवा, त्यामुळे जर पहाट असेल तर लावत असते. इकडे बघू शकताय तुम्हाला मी माझ्या पूर्ण घरातलं वातावरण दाखवते, किती छान सुगंधित वातावरण झालेलं आहे आणि बघा किती फ्रेश वाटतंय. म्हणून संध्याकाळच्या म्हणजे 5-5:30च्या टायमिंगला पण फरशी पुसायची. इकडे कापूरदानीमध्ये पण कापूर टाकलेला आहे, त्याचासुद्धा सगळा सुगंध घरामध्ये पसरलेला आहे. घरामध्ये धूप अगरबत्ती संध्याकाळी लावली की सगळीकडं असा म्हणजे मस्त असा सुगंध पसरलेला असतो. आणि सकाळची फुलं बघू शकताय तुम्ही, जशी ना तशी आहेत, आणखीन छान अशी फ्रेश फुलं. आणि छान मस्त असं किचनमध्ये सुद्धा सुगंध असा अगरबत्तीचा पसरलेला असतो. तर मी शक्यतो केवड्याच्या माझ्या केवडा ही अशा अगरबत्त्या वापरत असते, सोनचाफा केवडा, त्याच्यामुळे घरामध्ये खूप छान वास येतो. आणि मस्त असं माझं संध्याकाळचं रुटीन आज तुमच्याशी शेअर केलेलं आहे. तर बघू शकता इकडे तुळशी मातासुद्धा किती प्रसन्न वाटते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला तर लाईक करा. श्री स्वामी समर्थ.